नवी मुंबईतील नेरूळ या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत बांगलादेश, जपान, श्रीलंका, नेपाळ, चीन व भारत या देशातील 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत अकोलेची शाखा असलेल्या ड्रॅगन कराटे अकॅडमीच्या 7 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत akole न्यायालयाचे न्यायाधीश राहुल गायकवाड यांची कन्या रितिका राहुल गायकवाड हिने सुवर्णपदक पटकावले. तसेच आर्या सोमनाथ कोटकर, ओम सचिन तूपसागरे व कृष्णा राहुल मोरे यांनीही सुवर्णपदक पटकावले. प्रियल दिनेश शेळके व यश शरद मडके यांनाही रौप्य पदक पटकावून आपल्या अकॅडमीसोबत भारत देशाचं नाव जगाच्या पातळीवर झळकावले. तसेच आपल्या akole तालुक्यातील नावलौकिक असलेले कराटे प्रशिक्षक अमोल शेटे यांनी सुद्धा काता प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. या सर्व विद्यार्थ्यांना दीक्षा शेटे मॅडम, वर्षा वाळकोळी मॅडम, शुभम वाळके सर व अमोल शेटे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या यशस्वी विद्यार्थ्यांचे आपल्या akole तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब यांनी मुलांचे कौतुक केले. तसेच जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई भांगरे यांनीही मुलांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. akole टाईम्ससाठी सागर शिंदे, akole.
झाला एक तो भेटला.
रेडी राहा हा. आणि वैष्णवी सवाखांडे, हे आता नाही, थांब जरा, रेडी राहा इकडे.
सर्व.
बेटा आपका कौन है? ग्रीष्मा.
मारू ना, किती पूर्ण फेस मोकळा आहे तिचा.
जाऊ दे, तिथलीच आहे.
कोणी नाही घेतलं पॉईंट.
नहीं, लिस्ट मत लेके जा, यशवी और स्वयं.
झालं, ही जिंकणार आहे बघ. आता टाइमपास कर का?
20 सेकंद राहिले, 20 सेकंद राहिले.
कशाला येड्यावानी करते? टाइमपास कर. काल पुढं तोंड घेऊन जाती.
रेडी जायचं. 10 सेकंद.
माग जाय, माग जाय.
पाठी जा, पाठी जा.
जरा वरतून काढ ना, तिथे अलाउड नाही आहे.
इसके बाद किसका मैम? साक्षी और
साक्षी रुकना पड़ेगा थोड़ा.
प्रियल ना? प्रियल प्रियल.
नहीं, रुको एक मिनट, उसको थोड़ा रुकाना पड़ेगा ना, फटाक से बाउट कर सकती है.
प्रियल है ना?
नाही आले.
मॅम, ते मेडल्स.
सिद्धेश पडवळ. थांब. मुलींना मुली गोळा करत प्रिया, अन्वी, परिणी, संहिता.
इन दोनों के बाद किसका फाइनल है?
मॅम, सेन्शो आणि एक पॉईंट आणि
इसके बाद किसका मैम?
यशमित आणि कोविड.
घे पण, घे पण, घे पण.
घाबरते का बरं?
यशमित.
अरे काय
यशमित.
काय खेळू राहिली?
वजारी नाही, वजारी वजारी.
मैम, उसके बाद कौन है?
म्हणा आता नको जाऊ पुढं, राहून जाते
साइड से कौन?
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.